महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातलं मतदान 19 एप्रिल रोजी पार पडले आहे. यामध्ये महाराष्ट्रातील नागपुरातही मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पत्नी आणि आईसमवेत मतदानाचा हक्क बजावलाय. फडणवीसांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. फडणवीस आपल्या वृद्ध आईचा हात धरून मतदान केंद्रात घेऊन जाताना दिसतायत. फडणवीसांचा राजकारणातला सुसंस्कृतपणा नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणाने पाहिलाय, पण आज आईसोबतचं फडणवीसांचं संवेदनशील वर्तन पाहून एक मुलगा म्हणून राजकारणाच्या पलीकडेच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला पाहायला मिळाले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस सध्या प्रचंड व्यस्त आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांच्यात सभा आणि भेटीगाठींचं सत्र सुरू आहे. महायुतीची महाराष्ट्रातली संपूर्ण कमानच फडणवीसांच्या खांद्यावर आहे. फडणवीसांच्या 100हून अधिक सभा होणार आहेत. या सर्व व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढूनही फडणवीस नागपूरला पोहोचले. त्यांनी मतदान केंद्रात जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी अमृता फडणवीसही होत्या. पण सर्वांचं लक्ष वेधून घेतलं ते देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यासोबत असलेल्या फडणवीसांच्या आईंनी. राजकीय जीवनात काम करत असताना राजकीय नेत्यांना घर आणि कुटुंबासाठी वेळ द्यायला मिळत नाही, अशी तक्रार अनेकदा कुटुंबियांकडून होत असते. परंतु फडणवीसांनी एक वेगळं उदाहरण घालून दिल्याचं बोललं जात आहे.